मांडला गेला आणि खरं तर यावर आजच्या अर्थसंकल्पानंतर सविस्तर बोलता येईल, परंतु काल आर्थिक पाहणी अहवालामध्ये दोन हजार तेवीस चोवीसच्या एकूण जो पिकाचा वृद्धी दर आहे त्यामध्ये किंवा जो प्लस असतो तो मागच्या वेळेस तीन पॉईंट पाच दाखवला गेला होता. यावेळेस मात्र त्यामध्ये एक पॉईंट पाचने घट झाली आहे आणि तृणधान्यामध्ये तर चार ते पाच टक्क्याची घट दाखवली आहे. म्हणजे शेती उत्पन्नामध्ये प्रचंड घट झाल्याचं आता या आर्थिक पाहणी अहवालातून स्पष्ट झालेलं आहे. आपल्याला माहीत असेल की केंद्र आणि राज्याने एक मिलेट महोत्सव घेतला होता. करोडो रुपये त्या मिलेट महोत्सवावर खर्च केले गेले आणि आज मात्र इकडे तृणधान्याचीच उत्पन्नामध्ये घट होत असेल तर त्या मिलेट महोत्सवाला करोडो रुपये खर्च करण्याला अर्थ काय, हा खरा प्रश्न उपस्थित होतो. म्हणूनच एक आर्थिक अहवाल आता मी बजेट मांडल्यानंतर त्यावर आपण सविस्तर बोलूच, परंतु सेवा उद्योगमध्ये जी वाढ होत आहे ती वाढ मात्र कृषी क्षेत्रामध्ये प्रचंड घटताना या आर्थिक अहवालातून दिसत आहे. म्हणजे शेती आणि शेतकरी आता मागे पडतो आहे. आपण याला कृषी प्रधान वगैरे म्हणतो, पण उद्योग आणि सेवामध्ये मात्र वाढ होण्याचं कारण आता राज्यावर जे काही कर्जाचं डोंगर उभं झालं आहे, सात लाख अकरा हजार कोटीचा आता या ठिकाणी शेतकऱ्यावर आपल्या राज्यावर हे कर्जाचं डोंगर आहे. याचं कारणच असं आहे की तुम्ही सेवा आणि उद्योगावर जर भर देत असाल आणि टेंडरच्या माध्यमातून, इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून कर्ज काढून करोडो रुपये कमिशनखोरी करून, टक्केवारी घेऊन, सगळे टेंडर मॅनेज करून जर होत असेल तर राज्यावर कर्जाचा डोंगर कशासाठी उभा होतो? तो शेतकऱ्यांसाठी होत नाही आहे, तो बेरोजगारांसाठी होत नाही आहे, तर इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं विणून कमिशन खाण्यासाठी आणि कंत्राटदारांना पोसण्यासाठीच ह्या कर्जाचा डोंगर उभा होताना या राज्यामध्ये आम्हाला दिसतो आहे. यामध्ये जर ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि हे महाराष्ट्र खरं म्हणजे देशाचं एक ग्रोथ इंजिन आपण म्हणतो आणि या ग्रोथ इंजिनची जी आता पिछाट होताना दिसते, आपल्या पुढे गुजरात आणि तेलंगणा पुढे जाताना दिसते. आमचे उपमुख्यमंत्री कदाचित म्हणतील की मागच्या वेळेस महाराष्ट्र सहा क्रमांकावर होता, तो काय सहाच क्रमांकावर राहावा, आमच्या मागे असलेले गुजरात आणि तेलंगणा पुढे जावं ही त्यांची अपेक्षा आहे का, असाही आमचा त्यांना सवाल असणार आहे. मुळातच हे सरकार जे आहे यामध्ये कृषीकडे यांचा पूर्णतः दुर्लक्ष आहे. मागच्या वेळेस बासष्ट हजार एक सातशे एकोणसत्तर कोटी रुपये कृषीला शेतकऱ्यांना कर्ज वाटप झालं. यावेळेस मात्र फक्त तो बासष्ट हजार कोटी आपला साठ हजार कोटी रुपयेच झाला. अद्यापही पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांना कर्ज मिळालं नाही. जो काही आराखडा साठ हजार कोटीचा म्हणजे दोन हजार कोटींनी तुम्ही का कमी दाखवताय कर्ज वाटप, याचंही उत्तर सरकारने देण्याची आवश्यकता आहे. एकीकडे उपमुख्यमंत्री सांगतात की शेतकऱ्यांना सिबिल सिबिल न लावता सिबिल न लावता शेतकऱ्यांना कर्ज वाटप करा असा आदेश काढतात. खरं त्यांच्या अधिकारात आहे की नाही मला माहीत नाही, पण कुठल्याही बँकांनी याची साधी दखल सुद्धा घेतली नाही. सिबिल न तपासता कर्ज द्या म्हणणाऱ्या सरकारच्या या शेतकऱ्यांसाठी काहीतरी दिखावापणा करणाऱ्या सरकारचा बुरखाच आता सगळ्या बँकांनी फाडला आणि त्यांचं अजिबात ऐकलं नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी मुख्य एक मुद्दा महत्वाचा आहे की आज खरं तर पुणा हे ड्रग्सचा हब झालेला आहे. एकेकाळी एज्युकेशनचा हब असणारं पुणे ड्रग्स हब होणं, पूर्ण तरुणाई उद्ध्वस्त होताना पुण्यात दिसतोय. दर आठ दिवसातून आपल्याला तिकडे ड्रग्सचा सापडल्याच्या घटना, ड्रग्समध्ये लिप्त झालेले तरुण आणि प्रचंड मोठं एक जाळं या ठिकाणी पुण्यामध्ये दिसतो आहे. तर या गेल्या वर्षभरातल्या आपण जर घटना बघितल्या तर पुणे उद्ध्वस्त होताना दिसतो आहे. पुण्यातली संस्कृती संस्कार तर आता कुठे गेले ते माहीत नाही, पण ज्या अपेक्षेने लाखो तरुण आणि त्यांचे पालक त्यांना तिकडे पाठवतात ते संपूर्ण तरुणाई आता या ड्रग्सच्या विळख्यात सापडलेली आहे आणि तेथील पोलीस प्रशासन पूर्णतः सुस्त आहे. याची जबाबदारी जे काही अलीकडच्या झालेल्या घटना ज्या पाहता आपण, पोलीस तिथले जे पुण्याचे पोलीस कमिशनर आहेत, हे पोलीस कमिशनरच खऱ्या अर्थानं जबाबदार आहे. अनेक घटनामध्ये मग ते हिट अँड रनची घटना असेल त्यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत. आम्ही या सर्व पुण्यामध्ये ज्या काही आता कायदा सुव्यवस्थेचा धिंडवडा निघालाय, ड्रग्स असेल, खून असेल, तरुणींचं अपहरण असेल, तरुणी गायब झाल्या आहेत पुण्यातून, हा वर्षभरामध्ये सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणाऱ्या या घटना आहेत. म्हणून आम्ही मागणी करतो आहोत की पुण्याच्या पोलीस कमिशनरनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांना काढलं पाहिजे, त्यांना तिथून हकललं पाहिजे आणि या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे, अशी आमची मागणी आज असणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण थातुरमातुर कारवाई करू नाही. त्यांना तिथे आणल्यानंतर पूर्वीचे पोलीस कमिशनर आणि आत्ताच्या पोलीस कमिशनरच्या वेळेस तिकडे कायदा सुव्यवस्थेचे किती धिंडवडे निघालेत हे संपूर्ण आकडेवारीवरून आता स्पष्ट होत आहे. एक महत्वाचा मुद्दा दुसरा होता की दुधाच्या अनुदानाची घोषणा पाच रुपये प्रति लिटर देऊ शेतकऱ्यांना म्हणून घोषणा केली, अंमलबजावणी अजिबात झाली नाही. त्यांना अंमलबजावणी करता आला नाही, शेतकऱ्याला पाच रुपये अनुदान देता आलं नाही. चोवीस रुपये, बावीस रुपये, सत्तावीस, सव्वीस रुपयापर्यंत दुधाची दुधाचा दर आहे आज. तो शेतकऱ्याला अजिबात परवडत नाही. किमान हा दर पस्तीस रुपयाच्या पुढे जाण्याची अपेक्षा होती, म्हणून सरकारने घोषणा केली, पण त्याला एक रुपया सुद्धा शेतकऱ्यांना दिला नाही. आता अडीच वर्ष शेतकरी यामध्ये पिचला गेला, दूध उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि आता अडीच वर्ष झोपल्यानंतर या सरकारला जाग आली आणि आता दूध अनुदान आज म्हणजे अनुदान आता अडीच वर्षानंतर त्यांना दिलं. अडीच वर्ष काय करत होता तुम्ही सरकार म्हणून? काय झोपला होतात काय? ज्यावेळेस लोकसभेमध्ये चपराक पडली, सनसनीत मार पडला, त्यावेळेस त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना या दोन महिने जे काही आहे त्यांचे व्हेंटिलेटरवरचे ते वाचण्यासाठी प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न, धडपड ही यातून दिसते आहे. अडीच वर्ष फसवणाऱ्या सरकारला दूध उत्पादक शेतकरी कधी माफ करणार नाही याचा आम्हाला पूर्णतः विश्वास आहे.
सर, सरकारने दूध उत्पादकांना आता अनुदान देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, परंतु केंद्र सरकारने दुधाची पावडर जी आहे ती आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जवळपास पंधरा हजार टन इतकं दुधाची पावडर जी आहे ती आता केंद्र सरकार आयात करणार आहे. मग हे दूध उत्पादकांवरती मीठ चोळण्याचं काम सरकार करत.
हे बघा, दुधावरची भुकटींची आयात करणं म्हणजेच पुन्हा दुधामध्ये मिठाचा खडा टाकून दूध नासवणं आहे आणि शेतकऱ्याला पुन्हा आत्महत्येस प्रवृत्त करणं आहे किंवा शेतकऱ्याला पुन्हा उद्ध्वस्त करणं आहे असं मी मानतो. काय केलंय सगळ्या बाबतीत आता आपण पाहिलंय की ज्यावेळेस कांद्याचा विषय आला त्यावेळेस ते निर्यात बंदी लावली, त्याच्यावर चाळीस टक्के कर लावला, गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला परवानगी दिली, महाराष्ट्रातल्या लाल कांद्याला परवानगी नाकारली, हा दुजाभाव चालला. त्यानंतर सोयाबीनचे दर पडलेत, सोयाबीन निर्यात केला गेला, त्यामध्ये सोयाबीन उद्ध्वस्त झाला. त्यानंतर कापसाचे दर पडलेत, कापूस निर्यातीवर बंदी आली. देशातील एकूणच परिस्थिती पाहिली तर देशामध्ये बारा टक्के निर्यात घटली, आठ टक्के आयात घटली. म्हणजे देश कुठल्या दिशेनं जात आहे? एकूणच बारा टक्के जर तुमची निर्यात कमी होत असेल आणि आठ टक्के आयात कमी होत असेल तर देशातील उत्पन्नातही हे झाली आणि उत्पन्नातही घट झाली आणि मागणीही कमी झाली. म्हणजेच आज देशामध्ये गरिबी किंवा उत्पन्नाचं साधन आणि लोकांची खरेदी करण्याची, विक्री करण्याची क्षमता असेल, उत्पादकता असेल, या सर्व क्षेत्रामध्ये घट होत आहे आणि देश उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे, हे यातून स्पष्टपणे आता दिसत आहे. बजेटमध्ये आता उद्या घोषणाचा पाऊस पडणार आहे. कोणी लाडकी लेक, लाडका लेक मूर्ख बनवण्याचं काम होईल जाता जाता, आणि त्यामध्ये दाखवतील आम्ही काही केल्याचं. तीन महिन्यामध्ये काही देणार नाहीत, दोन महिने शिल्लक राहिलेत, पासष्ट दिवस आचारसंहितेसाठी आजच्यापासून शिल्लक राहिले. या पासष्ट दिवस लोकांच्या तोंडाला पानं पुसण्यासाठी काहीतरी थातूर मातूर आम्ही आम्ही फार काही करतो असं म्हणून दाखवतील, काही थातूर मातूर देतील आणि पुन्हा मतं घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करतील. पण हा बजेट म्हणजे फसवा बजेट असणार आहे. लोकांना, महाराष्ट्रातील लोकांना मूर्ख बनवणारा बजेट असणार आहे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा बजेट असणार आहे, आम्हाला याची अंदाज आहे. त्यामुळे मला तरी वाटतं की हे हे अडीच वर्ष आपण काय केलात हाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होईल. अडीच वर्ष काही न करता शेवट आपण निरोप समारंभाच्या वेळेस हे काहीतरी दाखवायचा प्रयत्न जर करत असाल तर जनता माफ करणार नाही, असंही माझं स्पष्टपणे मत आहे.
सर, इचलकरंजीमध्ये काही गुन्हेगार जे आहेत त्यांनी लहान मुलांना ताब्यात घेतलं आणि त्यांना मारहाण केलेली आहे.
सर सर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी.
सगळे रेकॉर्डवरचे सगळे गुन्हेगार आहेत आणि त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
मी सांगितलं, कायदा काय राहिलाय राज्यात? पोलीस सुस्त झाले आहेत, सरकारच सुस्त झालेलं आहे, सरकारच टक्केवारीमध्ये अडकलेलं आहे, प्रचंड भ्रष्टाचारामध्ये वाढ झाली आहे. पोलिसांना कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी वेळच नाही, कारण वसुलीमध्येच पोलीस आता व्यस्त झाले आहेत. जेवढा वसूल करता येईल आणि टार्गेट देऊन वसूल केल्या जात आहे. त्यामुळे या राज्यातील कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडालेत, कानून कायदा हातात घेतला जात आहे. गुन्हेगार हा प्रचंड, त्याची हिंमत वाढली गुन्हेगारांची, आणि त्याला माहीत आहे की आमच्या मागे उद्या मंत्री उभे राहतील, सत्ताधारी उभे राहतील, हा विश्वास गुन्हेगारामध्ये निर्माण झाला. त्यामुळेच अशा घटनामध्ये ही वाढ होत आहे. हे निंदनीय आहे. छोट्या मुलांना अशा पद्धतीनं त्यांना टॉर्चर करणं, मारहाण करणं, ते गुन्हेगारांच्याकडून होणं, तर मग कायदा सुव्यवस्था राहिली का, हा खरा प्रश्न निर्माण होतोय.
सर, अहमदनगरचे पालिका आयुक्त कालपासून गायब आहेत. एसीबीच्या भीतीने गायब असले. त्यांच्यावरती लाखोंची लाच घेतल्याचा आरोप आहे. यामुळे कामकाज आहे ते अहमदनगर पालिकेचं.
कसं आहे की अडीच वर्ष कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुका झाल्या नाहीत. अडीच वर्ष होत आहेत आज. या अडीच वर्षामध्ये मस्तवालपणे डायरेक्ट मंत्र्यांचा सहभाग, डायरेक्ट अधिकारी आणि मंत्री म्हणून खालीपर्यंत कुठलीही व्यवस्था नसल्यामुळे त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी, लक्ष ठेवण्यासाठी जे काही स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आता हे काळा दिवसच राहील. हीच घटना होते आहे. जे अहमदनगरमध्ये जे झालंय लाच लाचीचं प्रकरण, हे एवढी हिंमत का वाढली? वीस वीस लाख रुपयाची लाच घेत आहेत. याचा अर्थ काय की त्यांना कुणाचाही धाक नाही, कुणाचंही नियंत्रण नाही आणि सरकारचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. त्यामुळे अधिकारी सर्रासपणे लूट करतायत हे आता स्पष्ट झालेलं आहे.
सर, महाराष्ट्र बँक घोटाळा प्रकरणात
काल यवतमाळ आणि चंद्रपूर इथल्या दोन पदाधिकाऱ्यांवर कारवाई केलेली आहे. निवडणूक निवडणुकीमध्ये पक्षविरोधी भूमिका घेतल्याबद्दल ही कारवाई झाल्याचं कळत आहे. काय सांगाल तुम्ही, ही अजून पुढे या कारवाईमध्ये काय काय समाविष्ट आहे? सहा वर्षासाठी त्यांना करण्यात आलं,
निलंबित कर.
नाही, मला मला माहीत नाही.
का झाली ही कारवाई?
मी प्रदेशाध्यक्षांच्याकडे चर्चा करेल आणि त्यानंतरच मी बोलू शकेल, कारण तो पक्षांतर्गत विषय आहे. त्यामुळे ते प्रदेशाध्यक्ष या संदर्भात बोलू शकतील.
नाही वडेट्टीवार साहेब, पण हे तुमचे जे आसावरी देवतळे आणि विजय देवतळे हे तुमच्या समर्थक समजले जात होते. नानांनी त्यांच्यावरच कारवाई केली.
माझे समर्थक वगैरे नाही, ते काँग्रेस पक्षाचेच होते.
समर्थक जात होते.
मी काही त्यांना उमेदवारीसाठी मागणी केली नाही किंवा मी कुठली उमेदवारीसाठी समर्थनही केलं नाही. त्यामुळे मी समर्थक काय का, सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते हे पक्षाचे समर्थक आहेत, कोणी कोणाचा समर्थक नाही असं मी मानतो. त्यामुळे झालेल्या कारवाईबाबत मला आता सकाळी माहीत झाले. मी प्रदेशाध्यक्षांना विचारणार आहे की कुठला काय तक्रार आहे, पण ते या संदर्भातला खुलासा प्रदेशाध्यक्ष करू शकतील.
सर, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे.
आहे.
ईओडब्ल्यूने ही फाईल क्लोज केली होती, ईडीने पुन्हा एकदा आरोप केले होते, ईडीचा अर्ज फेटाळला.
त्यामुळे जे काही खऱ्या अर्थाने संभ्रम.
पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आता ईडी म्हणते की यांचा अहवाल जो आहे तो चुकीचा आहे. त्याच्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सुद्धा समावेश असल्याची माहिती जी समोर आली.
असं आहे, ज्यावेळेस शेतीसाठी बैल उपयुक्त नसतो त्यावेळेस तो कसायाकडे जातो. मला वाटतं की वाटचाल कुठल्या दिशेनं चालली आहे याचं उत्तर त्या ईडीच्या चौकशीमध्ये कदाचित मिळेल. मी असं म्हणणार नाही कोणाला बैल वगैरे कसाई वगैरे, पण आमच्या गावाकडची ती म्हण आहे आणि अशीच पद्धत भारतीय जनता पक्षामध्ये आहे की ज्याची उपयुक्तता आहे त्याला सोबत ठेवा, उपयुक्तता संपली की त्याला संपवून टाका, त्याला नेस्तनाबूत करा. कदाचित हा प्रयोग अजितदादांसाठी सुरू झाला का, त्यांना ते नको आहेत का? आर एस एसची भूमिका जी आहे त्यामध्येही तीच भूमिका दिसली. त्यामध्ये त्यांच्या मॅगझिनमध्ये छापून आलं की ते अपयश जे मिळालं ते अपयश दादांवर आरोप ठेवला गेला आणि त्यामध्ये त्यांच्यामुळे अपयश आलं असं सांगितलं गेलं. तर त्यामुळं कशा ती त्याचे यांचे काही धागेदोरे आहेत का हे आता येणारा काळ सांगेल. फार काही तुम्हा सगळ्यांना वाट बघायची गरज पडणार नाही.
सर, मुंबईतला प्रश्न आहे.
मागच्या वर्षी जे म्हाडाच्या लॉटरी निघालेल्या होत्या, त्यामध्ये गोरेगाव असेल, विक्रोळी असेल, अँटॉप.
काय आहे, म्हाडामध्ये ज्यांना ही कामं दिली गेली तीन तीन हजार कोटीची, बावीसशे तेवीसशे कोटी सगळी कामं जवळपास बारा हजार कोटीची कामं वाटप करून दिल्या गेली आणि ते सगळं मॅनेज करून टेंडर वाटल्या गेले. त्यामुळं कमिशन खोरी खूप मोठ्या प्रमाणात झाली या सगळ्या म्हाडांच्या बिल्डिंगच्या उभारणीमध्ये. म्हणजे मला माहिती मिळते की अधिकारी आणि शासन मिळून, मंत्री मिळून, सगळ्यांनी मिळून जवळपास बावीस टक्के त्यातून मिळाले. जर हे बावीस टक्के म्हाडाच्या बिल्डिंगमधून मिळणार तर बिल्डिंग गळणार नाही तर काय होईल? गळतीच एवढी लागली पैसे खाण्यासाठी तर तो काय बांधकाम करेल? शिर्के नावाचं नाव मोठं आहे, शिर्केला सुद्धा ते काम माझ्या माहितीप्रमाणे कुठली स्पर्धा न होता वाटप करून दिलेत, मॅनेज करून दिलेत आणि ते टक्केवारी घेतली गेली. त्याचा परिणाम मुंबईच्या या गाळेधारकांना फ्लॅट्समध्ये जे काही ऑक्शनमध्ये जे काही घेतात किंवा लॅटरीमध्ये घेतात त्या सगळ्यांनाही भोगावं लागणार आहे. निवडणूक जवळ आहे, जेवढी गळती होईल या बिल्डिंगमध्ये तेवढी गळती महायुतीची होईल आणि हे नेस्तनाबूत होतील. धन्यवाद.